नमस्कार, मी सर्वांचं स्वागत करतो havaman update या आपल्या यूट्यूब चॅनलवरती. मी नेताजी जाधव आणि आपण पाहणार आहोत वीस नोव्हेंबरचा संपूर्ण महाराष्ट्र राज्याचा हवामानाचा अंदाज. याचबरोबर बावीस आणि तेवीस तारखेला राज्यात कोणत्या विभागामध्ये पावसाची शक्यता आहे आणि खरंच पाऊस होणार आहे का याबद्दलची अपडेट आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तत्पूर्वी जर आपण या चॅनलवरती जर नवीन असाल तर कृपया सबस्क्राईब करा, बेल आयकॉन नक्की क्लिक करा, म्हणजे तुम्हाला हवामानाच्या ताज्या अपडेट्स जे, जे काय असतील ते तुमच्यापर्यंत पोहोचण्यात मदत होईल. सर्वप्रथम वाऱ्याची सिस्टम प्रणाली जर आपण जर पाहिलं, सर्वप्रथम उत्तर भारताकडून जर आपण विचार केला, उत्तर भारतामध्ये जो डब्ल्यू डी आला होता, मात्र हा डब्ल्यू डी डब्ल्यू डी हा उत्तरेकडून गेल्यामुळे त्याचा फारसा प्रभाव हा देशाचा उत्तरेचा भाग असेल या भागामध्ये पाहायला मिळाला. म्हणजे त्या ठिकाणी पाऊस किंवा ढगाळ वातावरण किंवा बर्फवृष्टी या पद्धतीचं कोणतीही ॲक्टिव्हिटी उत्तर भारतामध्ये आपल्याला पाहायला मिळाली नाही. याचबरोबर सर्वप्रथम वाऱ्याची दिशा आपण आपण जर पाहिली, उत्तर भारतामधून सातत्याने जे दक्षिणला वारे येत आहे ते उत्तर उत्तर प्रदेशचा पश्चिम भाग असेल, याचबरोबर राजस्थान आणि मध्य प्रदेशचा तसेच गुजरातचा काही भाग असेल, या गुजरातच्या भागामध्ये इम्पॅक्ट आपल्याला पाहायला मिळतोय. या भागामध्ये थंडी ही जवळपास तीव्र ला-, लाट त्या ठिकाणी पोहोचली आहे. राजस्थानमध्ये जवळपास पाच डिग्री सेल्सिअस एवढं निच्चांकी तापमान पाहायला मिळालं. याचाच प्रभाव हा राज्याच्याही काही भागामध्ये आपल्याला पाहायला मिळाला. राज्याच्याही बहुतांश भागामध्ये जर पाहिलं तर नाशिक असेल, पुणे असेल, जेऊर असेल या ठिकाणी जवळपास, तसेच जळगावचा काही भाग असेल या ठिकाणी सात ते आठ डिग्री सेल्सिअस तापमान एवढं निच्चांकीपर्यंत पोहोचलं. याचबरोबर सध्याची सिस्टम्स प्रणालीबद्दलचा आपण जर विचार केला, भारताचा जो मध्यापासून जो पूर्वचा भाग असेल म्हणजेच उत्तर प्रदेश, याचबरोबर बिहार, झारखंड, तसेच आंध्र प्रदेशचा उत्तर भाग असेल, ओडिसाचा उत्तर भाग असेल, या भागामध्ये वाऱ्याची डिस्कंटिन्युटी आपल्याला पाहायला मिळते. या भागामध्ये नाही बंगालच्या उपसागरामधूनही वारं येत आहे, याचबरोबर उत्तर भारतातून जे वारं येत तेही या ठिकाणी पोहोचत नाही. तसेच राज्याची स्थिती जर पाहिली, राज्याची येणाऱ्या चोवीस तासामध्ये हळूहळू वातावरणामध्ये चेंज होण्यास सुरुवात होणार आहे. कारण की जे बंगालच्या उपसागरात जे कमी दाब क्षेत्र तयार झालं होतं ते कमी कमी दाब क्षेत्र सध्या अरबी समुद्रामध्ये सध्या गोंगावत आहे. म्हणजे या चक्राकार वाऱ्यांची स्थिती त्या ठिकाणी तयार आहे. याचबरोबर बंगालच्या उपसागरामध्ये बावीस आणि तेवीस तारखेला एक कमी दाबाचं क्षेत्राचं रूपांतर होणार आहे. शक्यतो करून हे cyclone बनण्याची दाट शक्यता आहे. तर या कमी दाबाच्या क्षेत्र बनण्या अगोदर बांग बंगालच्या उपसागरामध्ये जी वाऱ्याची दिशा असेल ती वाऱ्याची दिशा राज्याच्या याचबरोबर कर्नाटक असेल, आंध्र प्रदेश असेल, तामिळनाडू असेल, के केरळाचा भाग असेल या भागांपासून कर्नाटक, गोवा याचबरोबर राज्यभरामध्ये येणार, राज्यानंतर परत ते गुजरात या भागात वारं वाहण्याची दाट शक्यता आहे. मात्र उद्यापासून वा वा जसं वातावरण चेंज होईल तसं तसं राज्याचा जो दक्षिण भाग असेल त्या भागात आपल्याला काही प्रमाणामध्ये ढगाळ वातावरण तयार होण्याची दाट शक्यता. मात्र ते ढगाळ वातावरण सध्या नाही, दोन ते तीन दिवसांनी जो बावीस ते तेवीस तारखेला ज्याला cyclone तयार होईल, वाद लो प्रेशर एरिया तयार होईल, त्याच्यानंतर cyclone तयार होईल आणि हे सायक्लॉनिक स्टॉर्म किंवा लो प्रेशर एरिया हळूहळू जसं भारताच्या दिशेला येईल त्यावेळेला राज्यामध्ये वातावरण चेंज होणार आहे. पावसाची शक्यता एकदम कमी आहे. राज्यातले शेतकरी मित्रांनो, तुम्ही कोणतीही काळजी करू नका, पाऊस पडणार आहे. मत मात्र तोही सांगली असेल, कोल्हापूर असेल, सोलापूरचा काही भाग असेल आणि रत्नागिरी सिंधुदुर्गचा काही भाग असेल, याच भागापुरता पावसाच पाऊस पाहायला मिळू शकतो बावीस आणि तेवीस तारखेला. मात्र त्याचं प्रमाण असेल ते अत्यंत कमी असणार आहे. त्यामुळे शक्यतो करून या फोरकास्टमध्येही कदाचित चेंज होण्याची शक्यता आहे. जर चेंज झालं तसं तसं आपण तुम्हाला अपडेट करू. याचबरोबर थंडीचा विचार जर केला, आज दिवसभर पश्चिम महाराष्ट्राचा जो जेऊर असेल या ठिकाणी जवळपास सात डिग्री सेल्सिअस तापमान पाहायला मिळालं आहे. याच याच्या खालोखाल जळगावमध्ये आठ पॉईंट एक डिग्री सेल्सिअस तापमान पाहायला मिळालं. म्हणजे कडाक्याची थंडी अशी तीव्र लाट या ठिकाणी पाहायला मिळाली. तसेच मालेगावमध्ये नऊ पॉईंट चार डिग्री सेल्सिअस, नाशिकमध्ये जवळपास नऊ पॉईंट सात डिग्री सेल्सिअस, पुणेमध्ये जवळपास नऊ पॉईंट पाच डिग्री सेल्सिअस एवढं निच्चांकी पातळीवरती तापमान पोहोचलं होतं. थंडी त्या ठिकाणी अतिशय जास्त होती. मात्र आता थंडीमध्ये हळूहळू वाढ होणार आहे, सॉरी थंडीमध्ये कमी येणार आहे आणि टेम्परेचर हळूहळू वाढण्याची शक्यता आहे. याचबरोबर नंदुरबारमध्ये तेरा पॉईंट एक डिग्री सेल्सिअस तापमान नोंदवलं गेलं. बुलढाण्याचा उत्तर भाग असेल या ठिकाणी बारा पॉईंट आठ डिग्री सेल्सिअस, अमरावतीमध्ये बारा पॉईंट चार डिग्री सेल्सिअस, सॉरी अकोलामध्ये बारा पॉईंट चार डिग्री सेल्सिअस, अमरावतीमध्ये जवळपास अकरा पॉईंट पाच डिग्री सेल्सिअस, वाशिममध्ये दहा पॉईंट सहा डिग्री सेल्सिअस, यवतमाळमध्ये दहा पॉईंट चार डिग्री सेल्सिअस, तसेच वर्धामध्ये बारा पॉईंट चार डिग्री सेल्सिअस, नागपूरमध्ये चौथा भाग असेल या ठिकाणी जवळपास अकरा पॉईंट चार डिग्री सेल्सिअस आणि भंडारा आणि गोंदियाचा काही बहुतांश भाग असेल या ठिकाणी जवळपास दहा डिग्री सेल्सिअस तापमान पाहायला मिळालं. याचबरोबर गडचिरोलीमध्ये बारा पॉईंट झिरो डिग्री सेल्सिअस, ब्रह्मपूरमध्ये अकरा पॉईंट सॉरी चौदा डिग्री सेल्सिअस तापमान पाहायला मिळालं. चंद्रपूरमध्ये तेरा पॉईंट आठ डिग्री सेल्सिअस, नांदेडचा उत्तरेचा भाग असेल किनवट या ठिकाणीही थंडी बऱ्यापैकी जाणवली, त्या ठिकाणी जवळपास नऊ पॉईंट सात डिग्री सेल्सिअस एवढं निच्चांकी पातळीवरती तापमान पोहोचलं होतं. याचबरोबर परभणीमध्ये अकरा पॉईंट दोन डिग्री सेल्सिअस तापमान पाहायला मिळालं. धाराशिवचा विचार केला तर धाराशिवमध्ये जवळपास तेरा पॉईंट झिरो डिग्री सेल्सिअस तापमान पाहायला मिळालेलं आहे. याचबरोबर सोलापूरमध्ये जवळपास पंधरा पॉईंट तीन डिग्री सेल्सिअस, सांगलीचा पूर्व भाग असेल चडचण या ठिकाणी बारा पॉईंट एक डिग्री सेल्सिअस तापमान पाहायला मिळालं. तसेच सांगली शहराचा विचार केला जवळपास चौदा पॉईंट एक डिग्री सेल्सिअस, कोल्हापूरमध्ये सोळा पॉईंट दोन डिग्री सेल्सिअस, सातारामध्ये अकरा पॉईंट एक डिग्री सेल्सिअस आणि शिरवळ तसेच महाबळेश्वर काही ठिकाणी असेल या ठिकाणी जवळपास अकरा ते बारा डिग्री सेल्सिअस एवढं तापमान पाहायला मिळेल. कोकणाचा जर विचार केला, कोकणाचा अतिउत्तरचा भाग असेल म्हणजे पालघरचा भाग असेल या ठिकाणी जवळपास सोळा पॉईंट सहा डिग्री सेल्सिअस तापमान पाहायला मिळालं. मुंबईमध्येही सोळा ते अठरा डिग्री सेल्सिअस तापमान पाहायला मिळालं. अलिबागमध्ये वीस डिग्री सेल्सिअस, रत्नागिरीमध्ये एकवीस डिग्री सेल्सिअस, तसेच राजापूरचा जर विचार जर केला या ठिकाणी एकोणीस पॉईंट एक डिग्री सेल्सिअस तापमान पाहायला मिळालं. तसेच सिंधुदुर्गचा कणकवलीचा काय भाग असेल या ठिकाणी जवळपास बावीस डिग्री सेल्सिअस तापमान पाहायला मिळालं. गोवा असेल, नॉर्थ गोवा, दक्षिण गोवा या दोन्ही ठिकाणी जवळपास बावीस ते एकवीस डिग्री सेल्सिअस तापमान त्या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळालेलं आहे. याचबरोबर येणाऱ्या चोवीस तासाचा जर विचार केला तर येणाऱ्या चोवीस तासामध्ये तापमानामध्ये हळूहळू वाढ होईल, थंडीमध्ये हळूहळू घट होण्याची शक्यता आहे. तरीही राज्याचा जो मध्यवर्ती भाग असेल म्हणजेच नाशिक पूर्व तसेच अहिल्यानगरचा बहुतांश भाग असेल, सोलापूरचा उत्तर भाग असेल, हा जो पट्टा असेल या ठिकाणी बा दहा किंवा त्यापेक्षा कमी आणि बारा डिग्री सेल्सिअस पर्यंत तापमान पाहायला मिळण्याची दाट शक्यता आहे. याचबरोबर छत्रपती संभाजीनगर असेल, तसेच जालना, बीडचा काय भाग असेल, लातूर, धाराशिव, नांदेड, परभणी, हिंगोली या ठिकाणी जर पाहिलं जवळपास बारा ते चौदा डिग्री सेल्सिअस. विदर्भातील संपूर्ण पश्चिमी भाग असेल म्हणजेच अकोला, याचबरोबर वाशिमचा काय भाग असेल, अमरावती असेल, यवतमाळ असेल, नागपूरचा उत्तर भाग असेल, भंडारा, गोंदिया या ठिकाणीही आपल्याला जवळपास बारा ते चौदा डिग्री सेल्सिअस तापमान पाहायला मिळेल. तसेच चंद्रपूर, नागपूरचा दक्षिण भाग असेल, याचबरोबर गडचिरोलीचा बहुतांश भागामध्ये आपल्याला चौदा ते सोळा डिग्री सेल्सिअस तापमान पाहायला मिळण्याची दाट शक्यता आहे. तसेच खानदेशचा संपूर्ण विभाग असेल याच्यामध्ये जळगाव, धुळे, नंदुरबार, नाशिक पूर्व या ठिकाणी जर पाहिले या ठिकाणी जवळपास बारा ते चौदा डिग्री सेल्सिअस तापमान पाहायला मिळणार आहे. पश्चिम महाराष्ट्राचा अहिल्यानगरचा दक्षिण भाग असेल, पुण्याचा पूर्व भाग असेल, सातारा पूर्व असेल आणि सांगली पूर्व आणि संपूर्ण सोलापूर या ठिकाणी ही बारा ते चौदा डिग्री सेल्सिअस तापमान पाहायला मिळणार आहे. सांगली जिल्ह्याचा जो पश्चिमी भाग असेल शिराळा, आष्टा, वाळवा, मिरज, कवठे महांकाळचा पश्चिम भाग या ठिकाणी चौदा ते सोळा डिग्री सेल्सिअस, घाटमाथ्यामध्येही चौदा ते सोळा डिग्री सेल्सिअस तापमान आपल्याला पाहायला मिळण्याची ही दाट शक्यता आहे. तसेच कोल्हापूरचा जर विचारला, कोल्हापूरमध्ये सोळा ते अठरा डिग्री सेल्सिअस तापमान पाहायला मिळेल. कोकणाच्या बहुतांश भागामध्ये अठरा ते वीस, काही ठिकाणी मुंबईचा दक्षिण भाग असेल, याचबरोबर रत्नागिरीचा दक्षिण, तसेच सिंधुदुर्ग, गोवा या ठिकाणी वीस ते बावीस डिग्री सेल्सिअस तापमान आपल्याला येणाऱ्या चोवीस तासामध्ये पाहायला मिळण्याची दाट शक्यता आहे. याचबरोबर I am डीच्या अंदाजानुसार जर पाहिलं तर आज एकोणीस तारखेला जळगाव असेल, नाशिक असेल, अहिल्यानगर असेल, याचबरोबर वाशिम आणि यवतमाळ, भंडारा, गोंदिया या ठिकाणी थंडीची तीव्र लाट पाहायला मिळाली. आजही वाऱ्यामध्येही काही बदल झाले, त्यामुळे थंडगार वारही आपल्याला पाहायला मिळाले. याचबरोबर वीस तारखेचा अंदाज जर पाहिला, म्हणजेच उद्याचा अंदाज जर पाहिला तर उद्या कोणत्याही पद्धतीची लाट, थंडीची जी लाट असते ती मात्र I am डीने दिलेली नाही. त्यामुळे उद्या कोणताही अंदाज I am डीने प्रकाशित केलेला नाही. हे होतं येणाऱ्या चोवीस तासाचा राज्याचा havaman update. जर आता आपण havaman update या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब जर केलं नसेल कृपया सबस्क्राईब करा, बेल आयकॉन तर नक्की क्लिक करा. धन्यवाद.